मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
5वा वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा करून शौर्यने दिला सामाजिक संदेश. सामाजिक उपक्रमातून आनंद वाटण्याचा एक वेगळा उपक्रम करत शौर्य धनराज तापोळे याचा 5वा वाढदिवस पेठ इस्लामपूर येथील सांज सोबती सेवालय वृद्धाश्रमात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सांज सोबती सेवालयमधील सर्व ज्येष्ठ नागरिकांसोबतच अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष उपस्थितीमध्ये संस्थापक व माजी PSI Chandrakant Tatoba Kamble, all Shri cardiac ambulance चालक मालक व त्यांचे मित्रपरिवार तसेच श्री रेस्क्यू टीम वाळवा इस्लामपूर यांचा सहभाग लक्षणीय होता. वाढदिवसाच्या निमित्ताने शौर्यला शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत केक कापून व गाणी म्हणत आनंद साजरा करण्यात आला. उपस्थितांनी शौर्यला उज्ज्वल भवितव्यासाठी आशीर्वाद दिले. वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना या निमित्ताने खाद्यपदार्थ, मिठाई वाटप करून आनंद लुटला. वाढदिवस फक्त साजरा करण्यापुरता न राहता समाजातील वडीलधाऱ्यांशी आनंद वाटण्यातून अधिक अर्थपूर्ण होतो, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. लहानग्या शौर्याचा हा उपक्रम समाजातील इतरांना देखील प्रेरणादायी ठरेल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केले.
आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. बहुतेक घरामध्ये एकच नोकरी आहे, आपल्याकडे दोन नोकऱ्या आहेत आपल्या घरामध्ये. एक आपण समाजासाठी, गावासाठी परत देऊया का? माझी बायको लगेच तयार झाली आणि माझ्या अकाउंट, माझा फंड, माझी ग्रॅज्युटी आणि माझ्या जे काही नोकरी सेवानिवृत्तीनंतर जे पैसे आले होते ते पैसे मी या ठिकाणी वृद्धाश्रम सांज सोबती सेवालय तथा माबाप का मंदिर नावानं पेठ नाका, पेठ नॅशनल हायवे ते खंडोबा जाणारे रोडच्या लगत उभं केलेलं आहे. या ठिकाणी 20 लोकांच्या वृद्धांची राहण्याची आणि जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली आहे, निशुल्क व्यवस्था आहे. त्याचबरोबर धनराज तापोळे वगैरे समाजसुधारक किंवा सामाजिक कार्य करणारे लोक आपल्या मुलांचा वाढदिवस या सेवालयामध्ये साजरा करून इथल्या वृद्धांच्या सोबत खाण्यापिण्याची.